मित्र हो, भाजपला राज्याची पुन्हा एकदा सत्ता हवी आहे आणि याचं कारण असं आहे की महाराष्ट्र हे देशातलं दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे. उत्तर प्रदेशमध्ये जे पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे तिथे भाजपची सत्ता आहे आणि इथे आता जर Mahavikas Aghadi ही काहीशी जोरकस ठरली तर इथल्या सत्तेला अडचण निर्माण होऊ शकते आणि त्यामुळेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय ज्या नागपूरमध्ये आहे किंवा ज्या विदर्भामध्ये आहे त्या विदर्भामध्येच भाजपला खूप मोठा धोका होऊ शकतो. जणू काही Vidarbha हा भाजपसाठी बीजगणिताचा पेपर होऊ शकतो अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळेच अमित शहा या भाजपच्या राजकीय चाणक्याने विदर्भावर आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे. पण त्याच वेळेला काँग्रेस देखील इथे काहीशी जोरकसपणे तयारी करताना दिसते, प्रयत्न करताना दिसते आणि त्यामुळे महाराष्ट्राची सत्ता जर भाजपला हवी असेल तर विदर्भाचा गड हा राखावाच लागेल. काय आहे या विदर्भाच्या एकूणच सत्ता समीकरणामध्ये आणि संख्याबळाच्या ताकदीमध्ये, तेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय नागपूरच्या रेशीम बागेमध्ये आहे आणि इथूनच संपूर्ण राष्ट्र आर एस एस ची किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सूत्र हलवली जातात आणि सत्ताधाऱ्यांचं बौद्धिकही इथूनच घेतलं जातं. या विदर्भामध्ये एकूण अकरा जिल्हे आहेत. त्या अकरा जिल्ह्यांपैकी जर आपण नागपूरचा विदर्भाचा जर आपण विचार केला तर पूर्व Vidarbha आणि पश्चिम Vidarbha असे दोन भाग आहेत. पूर्व विदर्भामध्ये कोणते कोणते जिल्हे येतात तर नागपूरसह भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा या जिल्ह्यांचा समावेश होतो. आणि त्याच वेळेला जर आपण या संख्याबळाचा विचार केला तर विदर्भामध्ये एकूण बासष्ट जागा आहेत. यापैकी पूर्व विदर्भामध्ये बत्तीस जागा आहेत आणि या बत्तीस जागांचा जर विचार केला तर एकूणच जर समजा आपण बासष्ट जागांचा विचार केला तर बासष्ट पैकी अमित शहा यांच्या म्हणण्यानुसार सत्ता हवी असेल तर पंचेचाळीस जागा इथून मिळवायला हव्यात. पण अमित शहा यांचं वर्णन किंवा अमित शहा यांच्या आशा अपेक्षा या नेता म्हणून अधिक असणार याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाहीये. पण या बासष्ट पैकी विदर्भातल्या तीस जागा जिंकल्यानंतरच भाजप हा तीन अंकी संख्याबळापर्यंत मजल मारू शकतो हे स्पष्ट झालेलं आहे. आता जर आपण विचार केला की या बासष्ट जागांचा, तर याच्या आधी म्हणजे मागच्या वेळेला जे काही संख्याबळ होतं त्या संख्याबळाचा जर आपण विचार केला तर गेल्या निवडणुकीमध्ये भाजपला तेहतीस जागा म्हणजे भाजप सेनेला तेहतीस जागा मिळाल्या होत्या आणि काँग्रेस राष्ट्रवादीला एकवीस जागा मिळाल्या होत्या. अपक्ष आणि इतरांना आठ जागा मिळाल्या होत्या. म्हणजे आपल्या लक्षात येईल की इथे कशा पद्धतीत भाजपचं जे काही पारडं आहे ते जड आहे. काही वर्षांपूर्वी विदर्भामध्ये काँग्रेस अधिक प्रभावशाली होती. काँग्रेसमध्ये अनेक दिग्गज नेते होते आणि त्यामुळे तिथे भाजपला फारसा वाव मिळत नव्हता. काँग्रेसकडून Vidarbha हिसकावून घेण्याचं काम भाजपनं गेल्या काही वर्षामध्ये केलं आणि आता तिथले जे सगळे प्रमुख नेते आहेत, जर आपण पूर्व विदर्भाचा विचार केला तर तिथे प्रमुख नेते कोण कोण आहेत, तर तिथे आहेत नितीन गडकरी, त्याचप्रमाणे तिथे आहेत देवेंद्र फडणवीस, तिथे आहेत चंद्रशेखर बावनकुळे, तिथे आहेत सुधीर मुनगंटीवार. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे भाजपचे महाराष्ट्रातले स्टार बॅट्समन आहेत आणि हे सगळे स्टार बॅट्समन हे फ्लॉप आहेत. मित्र हो, हे चारही बॅट्समन स्कोर करत नाहीयेत. या चारही बॅट्समनना या ना त्या कारणाने मर्यादा आलेल्या आहेत. हा, गडकरींचा अपवाद वेगळा आहे. गडकरींनी लोकसभेमध्ये जे मिळवलेलं यश आहे हे त्यांच्या करिश्म्यामुळे किंवा त्यांच्या लोकप्रियतेमुळे, त्यांनी केलेल्या विकास कामांमुळे मिळालेलं आहे आणि त्यामुळे विदर्भामध्ये ज्या दहा जागा होत्या लोकसभेला त्यापैकी सात जागा महाविकास आघाडीने जिंकलेल्या आहेत आणि तीन जागा ज्या आहेत त्या युतीला मिळालेल्या आहेत. इथे फक्त गडकरींचा बोलबाला, गडकरींचा करिश्मा होता म्हणून गडकरी इथून जिंकू शकले, अन्यथा आता विदर्भामध्ये काहीशी वाईट परिस्थिती आहे. जर आपण पाहिलं तर लोकसभेच्या मतदारसंघानुसार पस्तीस मतदारसंघांमध्ये मित्र हो, पस्तीस मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीचं प्राबल्य आहे किंवा त्यांच्याकडे आघाडी आहे मतांची आणि एकूणच लोकांनी दिलेल्या कौलाची. त्याचप्रमाणे जर आपण युतीचा विचार केला तर युती ही तिथे फक्त बावीस जागांवर आघाडीवर आहे. या विदर्भामध्ये झालंय असं की इथल्या नेत्यांमध्ये जी असलेली सुंदोपसुंदी आहे त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. नेते आपल्या कैफात वावरतायत आणि त्यामुळे हा सगळा एकूणच घोळ निर्माण झालेला आहे. काही दिवसांपूर्वी पूर्व विदर्भातल्या एका जिल्ह्यातील कोर टीमने देवेंद्र फडणवीस यांची वेळ मागितली होती भेटण्यासाठी, पण त्यांना देखील देवेंद्र फडणवीस यांची वेळ मिळू शकली नाही. जर एखाद्या पक्षामध्ये राज्यातला सगळ्यात मोठा नेता आपल्या भागातल्या कोर टीमला, मी सामान्य कार्यकर्त्यांचं बोलत नाहीये, कोर टीमला जर वेळ देऊ शकत नसेल तर मित्र हो, विदर्भाची जी स्थिती झालेली आहे ती काही दुसऱ्या कोणत्या पक्षाने केलेली नाहीये. एका बाजूला गडकरी, फडणवीस, मुनगंटीवार, बावनकुळे ही सगळी मंडळी आहे, तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीकडे कोण आहे? नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार. विजय वडेट्टीवार हे विरोधी पक्षनेते आहेत आणि नाना पटोले हे प्रदेशाध्यक्ष आहेत. आता या दोघांमधूनही म्हणावं तितकं फारसं काही आलबेल नाहीये, पण यातला एक गमतीचा भाग काय आहे तर आमदारांचं जे समर्थन आहे किंवा आमदारांचा पाठिंबा विरोधी पक्षनेता म्हणून वडेट्टीवारांना आहे, पण राहुल गांधींचं जे काही मत आहे किंवा राहुल गांधींची जी काही थोडासा झुकाव आहे तो नाना पटोले यांच्या बाजूने आहे आणि त्यामुळे नाना पटोले यांना रोज मुख्यमंत्री झाल्याचं स्वप्न पडतंय. आता जर आपण पाहिलं तर दोन हजार एकोणीस मधली जी एकूणच परिस्थिती होती त्या परिस्थितीकडे आपण लक्ष दिलं तर या ठिकाणी ज्या बत्तीस जागा आहेत पूर्व विदर्भातल्या, तिथे भाजपला चौदा जागांवर यश मिळालं होतं, तर काँग्रेसला दहा जागांवर यश मिळालं होतं. फक्त चार जागांचा फरक होता आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतरांना चार चार जागा जिंकता आल्या होत्या. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर यांनाही दुर्लक्षित करून चालणार नाहीये. आता नागपूर शहराचा जर आपण विचार केला, नागपूर शहर आणि नागपूर जिल्ह्याचा विचार केला तर तिथे बारा जागा आहेत आणि या बारा पैकी शहरामध्ये सहा जागा येतात आणि या सहा जागांचा जर आपण विचार केला तर भाजपने इथल्या दोन जागा गमावल्या होत्या, शहरापैकीच्या दोन जागा गमावल्या होत्या आणि त्यामुळे इथे आता विदर्भामधून जर समजा तीस जागा भाजपला मिळाल्या नाहीत तर मित्र हो, आपण लिहून ठेवा, भाजप त्रिशतकापर्यंत म्हणजे सेंचुरी पर्यंत जाऊ शकत नाही. आणि आता तिथे झालंय असं की बावनकुळेंना सूर सापडत नाहीये. बावनकुळे हे आता फक्त नामधारी आहेत असा मेसेज संपूर्ण भाजप पक्षामध्ये गेलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांना आता कुठल्याही क्षणी दिल्लीत बोलावणं येईल, मग ते निवडणुकांच्या आधी असेल किंवा डिसेंबर पर्यंत असेल. आणि त्यामुळे जर आपण मरमर मरायचं, सत्ता आणायची आणि मुख्यमंत्री किंवा महत्वाची पदं आणि सत्ता दुसरे उपभोगणार असतील तर देवेंद्र फडणवीस या सगळ्या दिवसभर होणाऱ्या राजकीय हाणामाऱ्या आणि या संपूर्ण सगळ्या साठमाऱ्यांमध्ये का जातील असा देखील प्रश्न या पूर्व विदर्भामध्ये आपल्याला काही कार्यकर्त्यांच्या मध्ये आणि एकूणच सगळ्यांमध्ये बघायला मिळतोय. पण याच विदर्भाने जर समजा आपला रुसवा कायम ठेवला आणि महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिला तर मात्र Mahavikas Aghadi चमत्कारिक यश राज्यात मिळवू शकेल. अगदी नुकताच परवाच एक बैठक झाली काँग्रेसची तिथे, मग त्यात विकास ठाकरे असतील किंवा नितीन राऊत असतील, या सगळ्यांनी नाना पटोले हे मुख्यमंत्री व्हावेत किंवा काँग्रेसचा मुख्यमंत्री व्हावा, विदर्भातून मुख्यमंत्री व्हावा अशा पद्धतीच्या अनेक आणाभाका या मेळाव्यामध्ये घेतलेल्या होत्या. पण काँग्रेसवाले जे बोलतात तसंच करतील याची काही खात्री नाही आणि त्यामुळे किमान भाजपच्या नेत्यांनी तरी जे आपण बोलतोय तसं करू याच्यासाठीची यंत्रणा राबवण्याकरता विदर्भात अमित शहा दाखल झालेले आहेत. मित्र हो, पण याच विदर्भातून आता हा झाला पूर्व विदर्भाचा भाग, पश्चिम विदर्भाचा जो काही भाग आहे तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्यापर्यंत घेऊन येणार आहे. पण या पूर्व विदर्भामध्येच सत्ता कोणाच्या बाजूला झुकणार हा खूप मोठा विषय आहे. इथे मराठा आरक्षणाचा फारसा प्रभाव नाही. मित्र हो, इथल्या इथे अनेक विकास कामं करण्यात आलेली आहेत गडकरींच्या माध्यमातून, भाजपच्या माध्यमातून. गडकरींनी खूपच एका द्रष्ट्या नेत्यासारखी इथे विकास कामं केलेली आहेत. मग ते मिहान प्रकल्प असतील किंवा इथले जे काही पायाभूत सुविधांचं काम असेल, अत्यंत जबरदस्त काम गडकरींनी केलेलं आहे. शहराचा आणि एकूणच पूर्व विदर्भाचा चेहरा मोहरा त्यांनी बदलून टाकलेला आहे. पण त्याच वेळेला जर आपण विचार केला तर इथे मराठा आरक्षणाचा जरी जोर फारसा नसला तरी ओबीसी यांचे प्रश्न जे काय आहेत ते प्रश्न भाजपला म्हणावे तितके नीट सोडवता आलेले नाहीयेत. आणि त्यामुळे इथलं जे सोशल इंजिनिअरिंग जे आहे ते कसं केलं जात आहे, बावनकुळे यांच्यावर जबाबदारी टाकून, कारण बघा मागच्या वेळेला बावनकुळेंना डावललं गेलं, त्याचा फटका इथे बसला, पण तसाच फटका म्हणजे ओबीसीचा फटका, ओबीसी मतांचा फटका भाजपला बसू नये याच्यासाठी इथे भाजपला जागते रहो करावं लागणार आहे. आणि त्याचमुळे अमित शहा यांनी जे कान उपटलेले आहेत भाजपच्या इथल्या नेत्यांचे, प्रमुख कार्यकर्त्यांचे, ते काही उगाच उपटलेले नाहीत. अमित शहा यांना धोका दिसतोय, विदर्भात भाजपला धोका होणार आहे, स्वतःच्या घरातच भाजप तोंडघशी पडेल असं चित्र आहे. हे झालं सगळं पूर्व विदर्भाचं. पश्चिम विदर्भाचं सांगायला मी पुढचा व्हिडिओ घेऊन येतोय, पण मित्र हो तोपर्यंत हा सगळ्या प्रमुख नेत्यांनी भरलेला पूर्व Vidarbha भाजपला हात देणार की लात मारणार, साथ देणार की साथ सोडणार, इथल्या नेत्यांची सुंदोपसंदी जी आहे त्याच्यामुळे भाजपचं नुकसान होणार का? देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय भवितव्यावर जसं मागच्या वेळेला बावनकुळेंना डावललं म्हणून फटका बसला, आता देवेंद्र फडणवीसांना डावललं जातंय किंवा त्यांना बॅकसीट दिली जाते याचा फटका बसणार का या पूर्व विदर्भातून?
याबाबत आपण जर पूर्व विदर्भातील असाल, आपल्याला विदर्भाबद्दल माहिती असेल किंवा आपण त्या बाबतीतली जाण आणि जाणकारी ठेवत असाल तर आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये या सगळ्या गोष्टींबद्दल आपण व्यक्त व्हा. मित्र हो, असाच पूर्व विदर्भासारखाच एक पश्चिम विदर्भाचा रिपोर्ताज घेऊन मी आपल्यापर्यंत येणार आहे. आपण त्या पुढच्या व्हिडिओची वाट पहा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि अशीच काही परखड, स्पष्ट, बोल्ड आणि बिनधास्त राजकीय विवेचना ऐकण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.